नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फिनिटी वरती. तर आज आपण बघणार आहोत तलाठी भरतीला मागच्या वर्षी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते सामान्य ज्ञान या विषयामध्ये, त्यांचं आज आपण विश्लेषण करणार आहोत. सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, नक्की सगळ्यांना तलाठी भरतीला फायदा होईल. तर पहिला प्रश्न आपल्यासाठी असा आहे, कोणत्या ठिकाणी झालेल्या लढाईमध्ये लढाईनंतर मीर जाफर बंगालचा नवाब बनला? कोणत्या लढाईनंतर मीर जाफर हा बंगालचा नवाब बनले? चौसा, बक्सार, तालिकोट की प्लासी? चौसा, बक्सार, तालिकोट की प्लासी? तर काय, प्लासीच्या लढाईनंतर मीर जाफर हा कोण बनलाय? बंगालचा नवाब बनला. अग्रविभाजी ऊती काय म्हणून वैशिष्ट्य आहेत? प्राथमिक विभाजी ऊती, पार्श्वविभाजी ऊती, एक विभाजी ऊती, अपस्थानिक. अग्रविभाजी ऊती काय म्हणून आहेत वैशिष्ट्य? तर प्राथमिक विभाजी ऊती आहेत, अग्रविभाजी ऊती, प्राथमिक विभाजी ऊती वैशिष्ट्य. खालीलपैकी कोणता प्राणी शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो? सगळ्यांना पोपट, गांडूळ, सुतार, मुंगी. काय? गांडूळ हा जो काही प्राणी आहे तो शेतकऱ्याचा मित्र म्हणून ओळखला जातो, कारण की तो माती मध्ये मातीचा तो अशा प्रकारे भंजन करतो, माती शेतीसाठी योग्य होते. महाराष्ट्रातील खालील समाजसुधारकांपैकी कोण हे नर्मदा नर्मदा बचाव आंदोलन होते? ए आर शिंदे, विठ्ठल शास्त्री, गोपाळ अग्रवाल की बाबा आमटे? नर्मदा बचाव आंदोलनाशी कोण संबंधित? तर याचं उत्तर काय? बाबा आमटे हे समाजसुधारक नर्मदा बचाव आंदोलनाशी. खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने स्वच्छ टायकॅथॉन कचऱ्यापासून खेळणी बनवण्याची अनोखी स्पर्धा सुरू केली होती? पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य मंत्रालय, कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय, वाणिज्य उद्योग मंत्रालय, गृहनिर्माण मंत्रालय. कोणत्या मंत्रालयाने स्वच्छ टायकॅथॉन टॉयकॅथॉन केली बरं?
काय उत्तर आहे मित्रांनो? याचं उत्तर काय? गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालय सुरू केले. अठराशे सत्तर मध्ये जन्मलेले डॅश डॅश हे स्वतंत्रपूर्व भारतातील इतिहासकार होते व त्यांनी कलकत्ता विद्यापीठाचे कुल काम केले होते. सत्येंद्रनाथ बोस, रमन सरकार की कोणत्या व्यक्तीने केलं होतं बरं? उत्तर काय मित्रांनो? यदुनाथ सरकार. यदुनाथ सरकार हे स्वातंत्र्यपूर्व भारतातील इतिहासकार होते व त्यांनी कलकत्ता विद्यापीठाचे कुल. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणती माहिती भारताच्या माहिती अधिकार अधिनियम अंतर्गतच्या प्रकटीकरणातून वगळलेली नाही? मंत्रिपरिषदेच्या विचारविमर्श, रस्ते करार व पायाभूत सुविधांच्या तपशिलाशी संबंधित, मंत्रिमंडळ दस्तावेज, परदेशी शासनाकडून विश्वासघातात विश्वासात घेतली. काय उत्तर आहे याचं? तर रस्ते करार व पायाभूत सुविधांच्या तपशिलासंबंधित माहिती प्रकटीकरणातून वगळलेली नाही, डिस्क्लोजरमधून वगळलेली नाही. ठीक आहे, कोणकोणत्या गोष्टी वगळलेल्या आहे? तर मंत्री परिषदेने काही विचारविमर्श केला आहे, मंत्रिमंडळाचा काही दस्तऐवज आहे, परदेश शासनाकडून काही गोष्टी, काही माहिती घेतली, तर ती गोष्टी आपण सार्वजनिकरित्या सांगू शकत नाही, म्हणून त्या गोष्टी वगळल्या आहे. बाकी रस्ते करार संदर्भातल्या गोष्टी तपशिलात. खालीलपैकी कोण महाराष्ट्रातील शेतकरी संघटना व शेतकरी महिला आघाडीचे संस्थापक होते? जयश्री भोसले, शरद अनंतराव जोशी, रुही तिवारी की विवेक वेलणकर? खालीलपैकी कोण महाराष्ट्र शेतकरी संघटना शेतकरी महिला आघाडीचे संस्थापक होते? त्याचं उत्तर काय? शरद अनंतराव जोशी. शरद अनंतराव जोशी हे त्या आघाडीचे संस्थापक होते. जाऊ. मे दोन हजार तेवीस मध्ये सीबीआयने कोणत्या आंतरराष्ट्रीय कंपनीच्या उच्चाधिकाऱ्याविरोधात भ्रष्टाचाराचा खटला दाखल केला होता? रोल्स रॉयस, गुगल की रोल्स रॉयस, गुगल की कोका? उत्तर काय? तर रॉल्स रॉयस या कंपनी विरोधात, या कंपनीच्या उच्च अधिकाऱ्याविरोधात भ्रष्टाचाराचा केला होता सी. पुढे जाऊ. बालकांच्या मोफत आणि अनिवार्य शिक्षणाचा अधिनियम दोन हजार नऊ रोजी कोणत्या रोजी अंमलात गेला? एक एप्रिल दोन हजार नऊ, दोन ऑक्टोबर दोन हजार, एक एप्रिल दोन हजार दहा, पंधरा ऑगस्ट नऊ.
तर लक्षात घ्या, हा जो काही आर टी ईचा कायदा आहे तो एक एप्रिल दोन हजार दहा रोजी अंमलात आला आणि तो दोन हजार नऊ रोजी आर टी ईचा कायदा तयार झाला. आर टी ईचा कायदा आहे दोन हजार नऊ रोजी तयार झाला, दोन हजार दहाला त्याची अंमलबजावणी झाली आणि आर टी ई संदर्भात जे काही घटना दुरुस्ती झाली, घटना दुरुस्ती दोन हजार दोनची दोन हजार दोनची घटना दुरुस्ती. आणि मूलभूत हक्कामध्ये आपण बघितलं की एकवीस ए हा मूलभूत हक्क जो आहे शिक्षणासंदर्भात आहे. पुढे जाऊया. जुलै दोन हजार बावीस मध्ये उत्तराखंड पोलीस ॲपसह आप उत्तराखंडने पोलीस ॲपसह आपली पहिल्याच प्रकाराची कोणती सेवा सुरू केली? ई एफ आय आर, जिल्हा न्यायालयाच्या कामकाजाचे ऑनलाईन स्ट्रीम, जिल्हा न्यायालयाच्या कामकाजाचे ऑनलाईन ठाणे, कोणती पहिली सेवा सुरू केली? तर काय एफ आय आर. ठीक आहे, ई एफ आय आर ही पहिली सेवा त्यांनी पहिल्याच प्रकारची सुरू केली होती जुलै दोन हजार बावीस मध्ये. लडाख कोणत्या प्रकारच्या परिस्थिती व्यवस्थेसाठी ओळखला जातो? भरती, ओहोटी, उष्णकटिबंधीय वर्षावने की वाळवंट? सगळ्यांना माहिती आहे लडाख राज्यामध्ये किंवा लडाख केंद्रशासित प्रदेशामध्ये शीत वाळवंट आहे. ओके, तर राजस्थानमध्ये उष्ण वाळवंट आहे, लडाखमध्ये कशा प्रकारचं वाळवंट आहे? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात लोकसंख्येची घनता सर्वात कमी आहे? सिक्कीम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश की नागालँड? मिझोराम, अरुणाचल. लक्षात घ्या, सर्वात कमी घनता कोणाची आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्याची. ती फक्त किती? सतरा. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी घनता आहे गडचिरोलीची. हे सर्वात कमी घनता कोणती महाराष्ट्राची? गडचिरोली. भारतात सर्वात कमी कोणाची? अरुणाचल प्रदेश. सर्वाधिक कोणाची आहे भारतामध्ये? बिहार. तर महाराष्ट्र सर्वात सर्वाधिक कोणाची? मुंबई उपनगर सर्वाधिक घनता. ओके, महाराष्ट्राची घनता किती आहे? ते पासष्ट. महाराष्ट्राची घनता. पुढे जाऊया. एकोणावीस मे दोन हजार तेवीस रोजी प्रकाशित झालेल्या गट्स ॲमिड्स्ट ब्लडबाथ या पुस्तकात खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूची कथा आहे? अंशुमन गायकवाड, रवी शास्त्री, गावस्कर, कपिल देव. कोणत्या व्यक्तीची क्रिकेटपटूची?
त्याचं उत्तर काय? सुनील गावस्कर. हे सुनील गावस्कर यांचा गाथा आहे त्याच्यामध्ये गट्स अमिड्स पाथ या पुस्तक. घटनावधी म्हणजे पॅस्टोकॉर्न या शब्दाचा संदर्भ काय आहे? दोन सलग अद्यकांमधील वेळेचे अंतर, वर्णक संश्लेषणात असलेल्या प्रकारचा लवक, पानांमधील हरितद्रव्याचे मापन, प्रकाश संश्लेषक. तर प्लास्टोकॉर्न हे काय? दोन सलग अद्यकांमधील अद्यकां. हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन स्थापना कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे तेवीस, एकोणीसशे बावीस, कोणत्या वर्षी झाले बरं एच आर ए स्थापना? लक्षात घ्या, हिंदुस्तान रिपब्लिक असोसिएशन स्थापना कोण एकोणावीसशे तेवीस झाली. याच्याशी संबंधित कोण कोण जण होते बरं? भगतसिंग होते, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सगळेजण या संस्थेशी संबंधित. अशफाकुल्ला खान, हे सर्वजण एच आर एशी, तर एच एस आर ए, त्याचं रूपांतर नंतर एच एस आर एमध्ये हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिक असोसिएशन. जोग धबधब्यासाठी कोणती नदी ओळखली जाते? तुंगभद्रा नदी. कोणती नदी जोग धबधब्यासाठी ओळखली जाते? शरावती नदी. आणि जोग धबधबा काय सर्वात उंच धबधबा आहे महारा भारतामधला. आणि जो शरावती नदीवरती तो कोणत्या राज्यामध्ये? कर्नाटक राज्य. राज्यामध्ये, कर्नाटक या राज्यामध्ये. पुढे जाऊया. फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये सरकारने खनन प्रहरी या नावाचे मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. खालीलपैकी कोणत्या मूल मूलद्रव्याच्या अवैध उत्खननाबाबत तक्रार करण्यासाठी हे ॲप करण्यात आले? सोने, लिथियम. उत्तर काय मित्रांनो? कोळसा. ठीक आहे, कोळसा या खनिज द्रव्याच्या अवैध उत्खननाबाबत तक्रार करण्यासाठी हे ॲप. भारतातील खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलच्या अंतर्गत न्यायप्रणाली म्हणून फौजदारी अदालत व दिवाणी अदालत यांची स्थापना करण्यात आली होती? Lord Wellesley, Lord Cornwallis, Lord Warren Hastings, Lord Hastings.
याचं उत्तर काय मित्रांनो? Warren Hastings. Warren Hastings याच्या संदर्भात यांनी सर्वप्रथम स्थापना यांनी सर्वप्रथम स्थापना केली. जी ट्वेंटी भारताची ती पर्यावरण व हवामान शाश्वतता कार्यगट बैठक मे दोन हजार तेवीस मध्ये डॅश डॅश येथे संपन्न झाली. दिल्ली, कोलकाता, मुंबई, चेन्नई. काय उत्तर याचं मित्रांनो? मुंबई. ठीक आहे, मुंबई येथे संपन्न झाली. जी ट्वेंटी आपली तिसरी पर्यावरण आणि हवामान शाश्वतता कार्यगट हे नेहमी चर्चेमध्ये असतात, करंट अफेअरमध्ये प्रश्न. माहितीचा अधिकार अधिनियमातील सुधारणांनुसार कोणते हे केंद्रीय राज्य व माहिती आयुक्तांचा कार्यकाळ व वेतन ठरवते? केंद्र सरकार, राष्ट्रपती, न्यायालय, संसद. तर काय? केंद्र सरकार हे केंद्रीय व राज्य माहिती आयुक्तांचा कार्यकाळ वेतन ठरवते. मे दोन हजार तेवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात मिग ट्वेंटी वन जेटचा अपघात झाला? हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश की पंजाब? सांगा बरं काय उत्तर? हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश की पंजाब? उत्तर काय मित्रांनो? हरियाणा सॉरी राजस्थान. राजस्थान या राज्यामध्ये मिग ट्वेंटी वन या जेटचा अपघात झाला होता. त्याच्यानंतर बरेच जणांचे मृत्यू, परंतु सर्वात मोठा अपघात तर मागच्या काही मागच्या महिन्यात झाला होता, बरोबर का नाही? एअर इंडियाचा. भारतात खालीलपैकी कोणते मंत्रालय नागरिकत्वाशी संबंधित आहेत? संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय. तर लक्षात घ्या, काय? गृह मंत्रालय हे नागरिकत्वाशी संबंधित. तसंच आपलं जे काही लोकसंख्या गणना होते, संख्येची गणना ही देखील गृह मंत्रालयासंदर्भात आहे. म्हणजे लोकसंख्येची गणना देखील त्या संबंध देखील कोणा संबंध कोणा संदर्भात आहे तर गृह मंत्रालयासंदर्भात. नागरिकत्व दुरुस्ती कायदा दोन हजार पाच नुसार कोणत्या दोन देशांचे नागरिक हे भारताचे परदेशी नागरिक म्हणून करण्यातून वगळले होते? पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूतान, मालदीव, श्रीलंका, चीन. तर याचं उत्तर काय? पाकिस्तान आणि बांगलादेश या दोन देशांच्या नागरिक हे भारताचे परदेशी नागरिक म्हणून करण्यातून वगळण्यात आले होते.
जेव्हा तुम्ही एम एस पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये एक नवीन स्लाइड इन्सर्ट करता तेव्हा नवीन स्लाइडचे डिझाईन बॅकग्राऊंड कसं असेल? पूर्णतः पांढरे बॅकग्राऊंड ठरवू शकत नाही. रिक्त डिझाईन, निळ्या रंगाचे रिक्त स्लाइड प्रेझेंटेशनमधील इतर स्लाइडप्रमाणे. काय सांगितलं की तुम्ही जेव्हा M S power point presentation तयार करता त्याच्यामध्ये एक नवीन स्लाइड जेव्हा टाकता तेव्हा ती नवीन स्लाइडची डिझाईन कशा प्रकारची असेल, कशा प्रकारची असेल ती डिझाईन, म्हणजे पूर्णतः पांढरे बॅकग्राऊंड ठरवू शकत नाही. रिक्त डिझाईन, निळ्या रंगाची रिक्त डिझाईन स्लाइड प्रेझेंटेशनमधील इतर स्लाइडप्रमाणे. तर याचं उत्तर काय, प्रेझेंटेशनमधील इतर स्लाइडप्रमाणे स्लाइड असेल, पांढरी नसेल तर कशा प्रकारची असेल, इतर प्रकारच्या जे काही स्लाइड्स आहेत त्याप्रमाणे. तर अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्नांचे विश्लेषण याच्यामध्ये घेतलेलं आहे. अशाच प्रकारचे विश्लेषण आपण चार वाजता हे घेत असतो. अजून जास्त आपण जास्त वेळ त्याच्यामध्ये घालवणार आहोत लवकरच. जास्तीत जास्त डीप प्रश्नांचं विश्लेषण. हे सगळे प्रश्न ऑलरेडी मागच्या वर्षी तलाठीला आले होते, जेव्हा टी सी एस परीक्षा परीक्षा हे सगळे प्रश्न. एक लक्षात घ्या मित्रांनो, आता परीक्षा परत तलाठीची येणारच आहे. जवळपास सतराशे प्लस जागा त्या तलाठीमध्ये तलाठी भरती होणार आहेत. आता ही जी तलाठी भरती होणार आहे त्याच्यामध्ये कदाचित कोणती संस्था ही परीक्षा घेऊ शकते, घेऊ शकते की I B P S घेऊ शकते, हे काय अजून फिक्स, परंतु या काही आठ महिन्यांमध्ये तलाठी जे आहे त्या संदर्भात मागच्याच काल एक दोन दिवसामध्ये मंत्र्यांनी त्या दिली. तरी आपण आपला अभ्यास कमी पडायचा नाही, आपला अभ्यास चालू. यावर्षी तलाठीची जाहिरात येईलच. तलाठी आता ही जी काय तलाठीची जाहिरात आहे, ती तलाठी जाहिरात कोणतीही परीक्षा घेऊ, एस घेऊ, एम पी एस सी घेऊ, कोणतीही जर तुम्ही पद्धतीने त्या ग्रुप बीचा जर अभ्यास करत असाल, एम पी एस सी जरी घेतली तरी तुम्हाला सोपं जाईल. जर तुम्ही महानगरपालिकांचा जर अभ्यास करत किंवा तर टी सी एसच्या परीक्षांचा जर अभ्यास करत तुम्हाला त्यामध्ये खूप चांगला फायदा होईल. त्याचे काही वेगळे प्रश्न, पॅटर्न सगळीकडे सेम असतो, मला फक्त त्या पद्धतीने. त्यामुळे येणाऱ्या आगामी परीक्षेमध्ये तलाठीची जी होईल तेच पॅटर्नचा अभ्यास करत असाल तरी फायदा होईल. ग्रुप बीचा जर अभ्यास करत आता ती एक सरळ सेवा घेईल एम पी एस सी की त्यामधनं घेईल, येणार ठरवेलच.
तुर्तास थांबू आपण इथे. कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न हे दरवर्षी तलाठीला विचारले जातात याचा आपण रोज चार वाजता लाईव्ह घेत असतो, त्यामुळे शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ नक्की कळेल की कोणत्या कोणत्या प्रकारचे प्रश्न तलाठीला मागच्या वर्षी विचारले आणि हे सगळे ऑलरेडी विचारले गेलेले प्रश्न आहेत. पुढे जाऊन याचा आपण इथे तुर्तास.